तर पहा मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी मोठी अपडेट आलेली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही, आदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केलेली आहे. काय आहे घोषणा पाहूया. चला तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहूया.
शेवट आमचा पॉइंटेड प्रश्न असा आहे, ज्याचं उत्तर सुद्धा पॉइंटेडच असावं असं आमची अपेक्षा आहे. इलेक्शनच्या काळामध्ये तुम्ही शब्द दिला होता, तुम्ही विविध ठिकाणी बोलला होता की 1500 रुपयेचा आम्ही 2100 रुपये हे आमच्या माता भगिनींना तिथं तुम्ही या योजनेच्या माध्यमातून पॉइंटेड उत्तर आम्हाला असावं, तुम्ही ते 2100 रुपये या अधिवेशनामध्ये करणार आहात का का करणार नाही, असं उत्तर त्या ठिकाणी तुम्ही तिथं द्यावं.
त्यावेळी किती लाभार्थी आपण होते, त्यानंतर निवडणुकीच्या नंतर जेव्हा सगळे निकष लावण्यात आले, घरात गाडी असेल, दुसरी योजना मिळत असेल, त्यामुळे एक्झॅक्ट आकडा किती आहे, किती लाडक्या बहिणींना अपात्र करण्यात आलं, ज्यांना आधी योजनेचा लाभ मिळत होता आता मिळत नाहीये. आणि तिसरा स्पेसिफिक प्रश्न, सरकारने सांगितल्याप्रमाणे महायुतीच्या वचननामात असल्याप्रमाणे मंत्री महोदयांनी कृपया आम्हाला सांगावं की लाडक्या बहीण योजनेचे 2100 रुपये आपण देणार की नाही, येस ऑर नो?
अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला वितरित करण्यात आला होता, त्या लाभार्थ्यांची संख्या 2,33,64,000 सुमारे इतकी होती. जानेवारी महिन्या फेब्रुवारी महिन्यामध्ये जो आता आपण लाभ वितरित केला त्याची संख्या ही साधारणपणे 2,47,00,000 पेक्षा आहे. याचा अर्थ असा की आचारसंहितेच्या आधी 2,33,00,000 होती आणि आता 2,47,00,000 आपण महिलांना लाभ हा त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेला आहे. आणि 2100च्या संदर्भातला जो निर्णय आहे, महायुतीच्या सरकारने ही महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे आणि महिलांना 1500चा लाभ वितरित करणारे महायुतीचं सरकार हे एकमेव सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये हा जो आनंद आहे हा अशाच पद्धतीने ही योजना राहणार आहे. आणि 2100च्या संदर्भातला योग्य तो निर्णय आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य वेळी घेतील. लाडक्या बहिणींची फसवणूक होणार नाही ही दक्षता निश्चितपणाने महायुतीचं सरकार घेईल.
बघा तर मित्रांनो, आतापर्यंत कुठल्याही प्रकारची घोषणा झालेली नाही अशा प्रकारे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. परंतु त्यांनी असंही सांगितलं आहे की आमचं सरकार हे 2100 रुपये देण्यासाठी सकारात्मक आहे आणि योग्य वेळ आल्यावर आम्ही त्याची घोषणाही करू अशा प्रकारे सांगितलं आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.